vaishanavi Hagawane आत्महत्या प्रकरणात राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत 4 मोठे आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. हेरगिरी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या रवी वर्मा याचा पोलीस कोठडीत वाढ. संजय राऊतांना आवरलं नाही तर ठाकरेंची शिवसेना लवकरच संपेल, मंत्री गिरीश महाजनांचा टोला. कोण होणार चॅम्पियन? आज IPL मध्ये सामना होणार रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंगमध्ये.